नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्वीटी आणि मकरंदचा लग्न सोहळा रंगत आलाय आणि त्या लग्न सोहळ्यात जे आहे स्वीटी सुंदर नटली आहे. महाराष्ट्रीयन लुक तिचा तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि माझ्यासोबत स्वतः पालवी आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
नमस्कार दीपाली, thank you so much.
नमस्कार. <chuckles> बरं, खूप सुंदर दिसतेस. माझ्या मते पिवळी नऊवार नेसलीस म्हणजे लग्न लागतानाचही हा कॉस्ट्युम आहे.
Thank you. Yes, yes.
काय सांगशील नेमकं?
<clears throat> खरं तर ही किल्लेदार कुटुंब जे आहे हे टिपिकल मराठी फॅमिली आहे, कोकणातलं आहे आणि आपल्या कोकणात आणि महाराष्ट्रातच सगळ्या नवरी जेव्हा नटते तिला टिपिकली येल्लो साडी देतात.
बरोबर.
तसं म्हणजे जसं हळदीला तिची हिरवी साडी असं एक काहीतरी असतं, तसं लग्नात तिला पिवळी साडी म्हणजे मंगलाष्टका वगैरे होताना पिवळी साडी.
ओके.
तर हा टिपिकल थीम आम्ही तशी धरून चालत आहोत.
बरोबर. हं.
त्याचबरोबर एक शुभ रंग म्हणून असं म्हणतात की लाल असतो, तर त्या फॅमिलीमधल्या सगळ्या आमच्या परिवाराला एक लाल रंग म्हणून दिलेला आहे. त्याचबरोबर मकरंदच्या कॅरेक्टरला जाईल असा शुभ्र पांढरा रंग आणि त्याच्यावर लाल त्याला फेटा आणि सगळ्या ॲक्सेसरीज.
ओके. ओ. हां.
तर हे अशी एक छान कलर पॅलेट आमच्या कॉस्ट्युम डिझायनरने तयार केली आणि it is looking very pretty.
ओके.
म्हणजे तुम्ही मंडप तर तुम्ही बघितलंच असेल, आमचं मंडप आहे येलो, स्काय ब्लू आणि रेड कलरमध्ये आणि त्याच्यामध्ये हे शेड्स खूप कॉम्प्लिमेंट करतायत.
येस. हं.
स्पेशली रेड कलर किंवा ही साडी तुम्ही पाहिली तर रेड कार्ड, तर ते असं ब्राईट दिसतंय.
हं.
त्यामुळे ह्याच्यात मला वाटतं हे सगळं करण्यात खूप मोठी कला लागते.
येस. सो मगाशी आम्ही तुला खूप नट्टाथट्टाना बघितलं होतं आणि माझ्या मते या साडीसोबतच साडीविषयी तू खास सांगितलंस, पण दागिन्यांविषयी मला ऐकायला आवडेल, कारण हल्ली वेगवेगळ्या पद्धतीचं कॉम्बिनेशन केलं जातं. गोल्ड मोती मिक्स, कुंदन मोती मिक्स. तुझा नेमका लुकमध्ये काय इन्कॉर्पोरेट केलं?
ॲक्च्युली थ्रूआउट जर तुम्ही माझं पाहिलं सीनमध्ये, सगळ्या सीन्समध्ये, सगळ्या इव्हेंट्समध्ये, मेहंदीपासून हळद आणि आता लग्न, अशा ह्या तीन संगीत असे तीन इव्हेंट्स जेव्हा झाले तेव्हा मला <clears throat> सगळे ज्वेलरी जी होती ना ती कॉन्ट्रास्टिंग होती.
हं. हं.
तर कॉन्ट्रास्ट म्हणायला गेलं तर आत्ता पण तुम्ही पाहिलं तर माझ्या गळ्यात रुबी आहे, म्हणजे जे येलोवर असं ब्राईट दिसेल असं काहीतरी पिंक शेड.
ओके. हं.
त्याच्यानंतर कानातले जे इतके त्यालासुद्धा छान पिंक रुबीजसारखे डिझाईन आहे, मोती आहे आणि मोती आणि ओव्हरऑल गोल्डन ज्वेलरी ही ज्या प्रकारे आपल्याला कॉम्प्लिमेंट करते, आपल्या आउटफिटला कॉम्प्लिमेंट करते, तसा एक्झॅक्ट लुक तिने देविका मांजरेकर जी आमची कॉस्ट्युम डिझायनर आहे तिने डिझाईन केला आहे.
येस. ओके. हं.
इवन बाजूबंदसुद्धा तिने मिस केलं नाही आहे.
ओके.
म्हणजे प्रत्येक डिटेलिंग, हिरव्या बांगड्या, त्याच्यावर हळकुंड वगैरे, हे सगळं श्रेय फक्त आमच्या कॉस्ट्यूमला जातं.
ओह! <chuckles>
आणि ही साडी नेसवण्याचं काम जिने केलं आहे ती म्हणजे आमची श्रुती, तिने ही नेसवली आहे.
ओके.
त्याचबरोबर नारायणी आहे म्हणजे शमिका, तिलासुद्धा उत्तम नऊवारी साडी नेसवता येते, तर तिने सुद्धा हेल्प केली आहे.
हं. ओह!
So this is all a team work.
हं.
आणि आमच्या जसं तुम्ही बघता हे कुटुंब तुम्हाला दिसतं, तसंच हे ऑफस्क्रीनसुद्धा आहे. आमचं एक छान बॉन्डिंग आहे, आमची छान फ्रेंडशिप आहे.
हं.
स्पेशली गर्ल्स, आम्ही सगळ्या गर्ल गँग, आम्ही असं खूप मजा करतो, तुम्ही पाहिलंच आहे.
<laughs> हो.
आणि we are very lucky to be here on the set.
हं.
<chuckles>
पण मला असं वाटतं खोपा हे नऊवारीवर असलंच पाहिजे आणि तुझ्या खोपाही छान वाटतं.
Exactly, हो. आणि ह्याचं सुद्धा क्रेडिट मी पूर्णपणे वनिशा म्हणजे आमची हेअर दीदी जी आहे ती, म्हणजे तिने छान खोपा ती पुढून काहीतरी डिझाईन करणार होती, पण आईने, आमच्या शुभाईंने सांगितलं की खोपा बांधल्यावरती मधलं पार्टिशन आणि पारंपरिक स्लीक बन असं असतं, तर त्यांनी तसंच ते छान मेसी आणि सुंदर बसवून दिलं.
हां. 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 ओह! हं.
त्याचबरोबर मला असं वाटतं हेअरमध्ये पण ॲक्सेसरीज आहेत, छान गुलाब आहे, त्याच्यानंतर ते चंद्राचं, हो, हे सगळं या सगळ्याचं क्रेडिट वनिशा आणि देविका दोघींना जात आहे.
हां, राइट. येस. त्या खोप्याला पण हं. ओके. पण पालवीला ह्या सगळ्याची किती आवड आहे आणि तिला एवढं सगळं वेअर करायला आवडतं का? म्हणजे साडी नेसल्यावर आपण एक तर मिनिमल कधीतरी ट्राय करतो. पण अर्थात तुझं वेडिंग आहे मालिकेमध्ये. पण जेव्हा खरं लग्न असेल तेव्हा एवढा सारा तामझाम करायला आवडेल का खूप कमीमध्ये आवडेल?
मला खूप आवडतं ॲक्चुअली, मला साडीच खूप आवडते. मी आत्तासुद्धा या नऊवारीत म्हणजे नऊवारी नेसली की आपल्याला जर वॉशरूमला जायचं असेल तर फिमेल्सचा प्रॉब्लेम असतो की सगळी साडी सोडायला लागणार आणि हे इथे सुद्धा होत आहे.
येस.
बट जेन्युइनली सांगते की मला साडी खूप आवडते, मला खूप कम्फर्टेबल वाटतं, छान हवेशीर <chuckles> पदर मोकळा असतो, छान कधी वाटलं थंडी वाजली पटकन पदर घ्यायचा वगैरे.
<laughs> राइट.
मला खूप, मी दिवस दिवसभर सुद्धा साडी नेसू शकते, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
वाह!
मला आत्ता शूटमुळे आता इतकी गरमी आहे त्यामुळे आपल्याला ज्वेलरी इच होते ना, तसं कधीतरी होतं, पण लकीली आमची ज्वेलरी पण खूप छान आहे की ती इची नाही आहे, ती हेवी नाही आहे, it's very light weighted, me carry करू शकते छान, इवन नथ वगैरे सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात.
हं. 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 ओके. हं.
पारंपरिक दागिने, पारंपरिक साडी, हे सगळं मला खूप आवडतं.
हं. पण माझ्या मते ही ठुशी खूप खास आहे.
ह्याचं आकर्षण म्हणजे ह्यावर अख्खा सीन झालाय आमचा. <chuckles> आणि ही ठुशी म्हणजे शुभाने तिच्या बांगड्या विकून आमच्यासाठी केलेली ठुशी आहे.
<laughs> ओह!
दोन्ही सुनांसाठी केलेली ही भेट आहे, त्यामुळे ती स्वीटीसाठी खूप स्पेशल ठुशी आहे.
अच्छा. हं.
त्याचबरोबर डिझाईन पण इतकी छान आहे आणि ती खरंच सोन्याची ठुशी वाटते, इतकी हेवी आणि सुंदर अशी रॉयल ठुशी आमच्या किल्लेदार कुटुंबाकडून मला मिळालेली आहे.
हं. ओके. हे झालं आता सगळं तुझ्या लूकविषयी. पण शूट करताना जेव्हा हे सगळं असतं, तू मगाशी म्हणालीस, की नऊवारी नेसवली गेली आहे, त्याच्यामुळे मग ती पुन्हा वॉशरूमला जायचं आहे, कारण शूटिंग तुमचं लग्नाचं म्हटलं की बराच तास चालतं.
हो. हो, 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 हो.
सो तो एक इश्यू असतो.
राईट.
त्याच्यामुळे हे साडी नेसवायचं की डिरेक्टवाली नऊवारी नेसायची, हा कॉल कोणाचा होता?
ॲक्चुअली हा कॉल पण देविकाचाच होता.
हं.
When it came to channel, चॅनलचं असं म्हणणं होतं जर पारंपरिक लूक करणार आहोत तर it should be all पारंपरिक.
हं. हं.
मग इदर ती सहावारी असली पाहिजे, मग ती नेसवलेली सहावारी पाहिजे किंवा मग ती नऊवारी जर असेल तर मग ती नेसवलेली पाहिजे.
अच्छा.
आणि युजुअली आपल्या महाराष्ट्रीयन फॅमिलीमध्ये जेव्हा लग्न होतं तेव्हा नवरी मुलगी ही नऊवारी साडीच नेसते.
हं.
त्यामुळे नऊवारी साडीचंच आमचा हट्ट असा होता की नाही, नऊवारी sari will look more pretty. आणि नेसवलेली नऊवारी याच्यासाठी कारण का ती दिसताना नेसवलेली वाटते, ती तितकं वेगळं इम्पॉर्टन्स देते आउटफिटला.
हं. हं.
रेडीमेड नऊवारी is okay, डान्सेससाठी वगैरे वापरतात, बऱ्याच ठिकाणी चालते ती.
हं.
पण मला असं वाटतं जी ॲक्च्युली नेसलेली असते तिची जी बसण्याची पद्धत असते, तिची जी शेप असतं, ते सगळं इतकं छान असतं, ते मला वाटतं रेडीमेड साडीला नाही येणार.
हं. राइट. हं. <chuckles> ओके. पण शूट करताना आता मी हे बिहाइंड the scene विचारते. शूट करताना कुठली गोष्ट इरिटेट होते लूकमधली? मग ती नथ असू दे किंवा मुंडावळ्या असू देत किंवा एखादी गोष्ट.
असं काही मला इरिटेट झालं नाही आहे टचवूड अजूनपर्यंत तरी.
हं.
पण आमचा एक सीन, एक ड्रामेबाज सीन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कळेल की मला सगळ्यात जास्त त्रास कुठल्या गोष्टीचा झाला आहे ह्या ड्राम्यामुळे.
ओके.
तर सीनमध्ये आणि बिहाइंड the सीन्ससुद्धा तो त्रास मला खरोखरच झाला आहे.
हं.
तर तुम्ही ड्रामा जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की ॲक्च्युली स्वीटीला त्रास कसला झाला आहे. <laughs> तर तो तुम्ही बघण्यासाठी हा एपिसोड आमचा नक्की बघा.
ओके. पण तो कुठल्या दागिन्यामुळे झालाय की कशामुळे झालाय?
नाही, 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 नाही. तो ॲक्च्युली माणसांमुळे झाला आहे. त्या सेटवरच्या म्हणजे आर्टिस्ट जे कलाकार <laughs> काम करतात त्यांचे, म्हणजे आमचे जे किल्लेदार कुटुंबांमध्ये जे ॲडिशनल विलन्स आहेत आमचे, अजून हिरोइक कॅरेक्टर्स आहेत, जे जे कॅरेक्टर्स आहेत त्यांच्यामुळे कॅरेक्टरने कॅरेक्टरला दिलेला त्रास आहे हा.
<chuckles> राइट. हं. येस. हं.
तो बिहाइंड the scene झाला आहे थोडासा, बट it's okay.
ओके.
म्हणजे ते मेथड आर्टिस्ट म्हणून असं वाटतं की मला मेथड आर्टिस्ट म्हणून मी असं करीन की हां, मी आता ते तसं ते पेन मला सगळं आलं पाहिजे ॲक्च्युली, तर मी तसं त्या ग्रेसने करेन असं.
हं, हं, हं. ओके.
बट हां, त्याच्याशिवाय मला साडीमध्ये कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे आउटफिटमध्ये किंवा हेअरमध्ये.
हं. हं.
हा एक प्रॉब्लेम होतो की आपण हे जेव्हा बांधतो ना तेव्हा झोपू नाही शकत.
हं. हां, राइट. सगळं विस्कटलं जातं.
हा तर खूप काका गेले. <laughs> तर आपण खोपा बांधला की आपण असं झोपू नाही शकत.
हां. बरोबर.
आणि आमचं आता इतकं शेड्यूल टाईट चाललं आहे ना की प्रत्येक दिवशी 7ची शिफ्ट लागते, 6:30चा कॉल टाईम येतो आणि रोज रात्री उशिरा पॅकअप होतं.
बापरे!
तर झोप नाही मिळत. तर हे त्यात सगळं बांधल्यामुळे असं होतं की आपल्याला थोडा वेळ असं झोपायला मिळावं, पण ते नाही होत.
हं.
बट it's okay. आता हे ड्रामा संपला की रिलॅक्स.
आराम आहे. <chuckles> अर्थात.
त्यामुळे आम्ही हां,
पण हा लूक म्हणजे आता प्रॉपर रॉ टू हा पूर्ण वेडिंग लूक व्हायला किती वेळ सकाळी जातो आल्यावर?
मी 6:30ला इथे येते <laughs> आणि मी तयारी करायला जवळजवळ 6:45 पर्यंत बसलेली असते.
हं. ओके.
हे मेकअप, हेअर, साडी आणि ज्वेलरी ह्या सगळ्या गोष्टींना घेऊन जवळजवळ 3.5-4 तास लागतात.
हं. हं. बापरे!
आणि माझा माझी एक फ्रेंड आहे, मी तिला असं मेसेज केलेला आणि तिला म्हटलं की मी आत्ताच जस्ट पोहोचले अगं, आणि ती बाहेरगावी राहते, ती मला कॉल करणार होती.
हं.
मी तिला म्हटलं थांब थांब, मी आता रेडी झाले, तू थोड्या वेळाने कॉल कर.
हां.
ती मला म्हणाली तू 6:30ला निघालेलीस, तू तिथे 6:30ला पोहोचलीस आणि आत्ता 10:30 होत आली आहेत, तू काय करतेस एवढं, तुझ्या लग्नात काय करशील?
हां. <chuckles> <chuckles> हं.
माझ्या लग्नात अजून वेगळाच माहोल अजून 6 तास सेपरेट असतील तयारी करायला.
<laughs> ओके. पण पालवीचा काय विचार? अजून बराच वेळ आहे लग्नाला खऱ्या आयुष्यात?
अजून खऱ्या आयुष्यात मला खूप वेळ आहे. अजून अशी बरीच स्वीटीसारखी आणि अशी खूप गमतीशीर पात्र माझ्या वाटेला यावी एक कलाकार म्हणून, आणि अजून अजून तुमच्या सगळ्यांचा प्रतिसाद आणि आशीर्वाद मिळावा त्याच्यासाठी मला अजून फौरी आहे, त्यामुळे ते चालू राहणार आहे काही वर्ष, 4-5 वर्ष तरी तुम्ही विचार करू नका.
हं. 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 ओके. अच्छा.
<laughs> मी घरच्यांना पण सांगून ठेवलं, तुम्ही चिल मारा, आता काहीच माझा विचार नाही, खूप वेळ आहे, रिलॅक्स.
<laughs> ओके. म्हणजे बराच वेळ आहे पालवीला खऱ्या आयुष्यात. बरं, हातावर मेहंदी काढलीस तर त्याच्यात कुठेतरी नवऱ्याचं नाव लिहिलेलं आहे आणि तो शोधण्याचा कार्यक्रम झालाय का?
ॲक्चुअली येस, हे तर मेजरली आपल्या महाराष्ट्रात होतंच, की नवरी मुलीच्या हातावरती नवऱ्याचं नाव लिहितात आणि मग नवरा शोधतो आणि मग ते त्यांनी ओळखलं असेल तर मग त्याचं प्रेम जास्त आहे आणि नाही सापडलं तर मग त्याचं प्रेम कमी आहे आणि ती रंगली तर डार्क रंग आला की प्रेमाचा रंग वगैरे, हे सगळं असतं.
हं. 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 बरोबर. हं.
तर हे आम्ही टिपिकली आता तो एक सीन शूट केला आहे.
ओके.
पण त्यामध्ये पण गंमत आहे, कारण का सीमा आहे आमच्या घरी आणि नवरा मुलीच्या हातावर जेव्हा मेहंदी येते तेव्हा त्या मेहंदीचं काय होतं ते पण बघायला तुम्हाला मजा येणार आहे.
हां. हं. अच्छा. हं.
तर ते तुम्ही मला वाटतं ते सीन्स पाहिलेच असतील.
पण कुठेही नाव लिहिलेलं आहे की नाहीये मेहंदीमध्ये?
आहे, आम्ही लिहिलंय त्याचं नाव मकरंदचं. आता ह्या मेहंदीमध्ये नाही आहे कारण ही लास्ट मोमेंट काढलेली, पण मेहंदीमध्ये आमचं नाव आहे, सगळ्या सीनमध्ये आमचं झालेलं आहे आणि <clears throat> ते नाव जे असतं ते एकमेव फक्त असं ठुसठुशीत दिसणारं असतं, असं छान उमटलेलं असतं, बाकी डिझाईन राहिली तरी राहिली.
ओके. ओके. हं. ओके. ओके. आणि माझ्या मते मेहंदीचा <clears throat> sorry, माझ्या मते मेहंदीचा सीन करताना आणखीन एक मी पाहिलं होतं सेटवर जेव्हा बिहाइंड the scene, की ही खरी मेहंदी आहे, पण जेव्हा संगीत सोहळा होता तेव्हा मेहंदीचे छापे होते.
छाप होते हो.
सो कशी दिसली मेहंदी नेमकी? ही मेहंदी मेहंदी म्हणून दिसली की ते छापे दिसलेत?
ॲक्चुअली आईने मला छाप हातावर उमटवली आहेत, शुभाईने, कारण का माझी मेहंदी सीमा तुमची लाडकी त्यांनी खराब केली आहे आणि ती खराब झाल्यामुळे आता पटकन काहीतरी एक उपाय सुचावा म्हणून त्यांनी पटकन आम्हाला ते छाप जे असतात त्याचे मेहंदीचे उठवले.
<chuckles>
तर ही छापेची मेहंदी आहे, म्हणजे आम्ही तसंच दाखवलेलं आहे की छापवाली मेहंदी आहे, पण ती जास्त दिवस राहावी म्हणून ती अशी खोटी खोटी आम्हाला काढावीच लागली.
हं. हं. दाखवलाय. ओके. कळलं. येस. सो खूप छान लूक झालाय वेडिंगचा आणि माझ्या मते जेवढ्या सेरेमनीज झाल्या त्या प्रत्येक सेरेमनीमध्ये काहीतरी एक छान लूक आहे आणि त्याचा काहीतरी युनिकनेस आहे आणि तुमच्या सगळ्या कुटुंबाचा पण एक छान ड्रेस कोड आहे.
हो, डेफिनेटली. येस.
सो हा लग्न सोहळा आम्हाला पाहायला आवडेल. जाता जाता तुझ्या स्टाईलमध्ये प्रेक्षकांना तुझ्या लग्नाचं आमंत्रण दे प्लीज.
तो मेरे शादी के लिए पूरा किल्लेदार कुटुंब बहुत उत्सुक है आणि मी पण तेवढीच उत्सुक आहे, कारण तुम्ही सगळे येणार आहात ना माझ्या लग्नाला, तर मकरंद आणि स्वीटीच्या लग्नाला नक्की या.
हं.
मी तुमच्या सगळ्यांची वाट बघते.
हं. Yes. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.
Thank you.